महाराष्ट्रामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये रस्त्यांचा विकास आणि पायाभूत सुविधा पुरवणारे प्रकल्प मोठ्या प्रमाणामध्ये आले आणि हे नाकारून चालणार नाही. बरेचसे असे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये राबवले गेले जे लोकांच्या सोयीसुविधा आणि देशाच्या प्रगतीसाठी तर उपयोगाचे ठरलेच, मात्र काही प्रकल्प त्यांच्या वैशिष्ट्यांमुळे महत्त्वाचे ठरले. मग ते दिल्ली मुंबई महामार्ग असेल, अटल सेतू असेल, नवी मुंबईमधील DB Patil आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल किंवा समृद्धी महामार्ग. आता या सगळ्या प्रकल्पांसाठी मोठ्या नैसर्गिक आव्हानांना सुद्धा सामोरं जावं लागलं, कारण काही प्रोजेक्ट समुद्रामध्ये तयार केले गेले तर काही मोठे डोंगर पोखरून. त्यातलाच एक Mumbai Pune expressway missing link project. Mumbai Pune एक्सप्रेसवेवरती चालू असणारा हा प्रोजेक्ट आहे. मुंबई पुण्याच्या प्रवासाचं अंतर कमी करण्यासाठी हा प्रकल्प आणला गेला आणि याच्यामुळे आता प्रवासाचा वेळ सुद्धा कमी होणार आहे. खंडाळा लोणावळ्याच्या घाटातून जाणारा मुंबई पुणे एक्सप्रेसवे, ज्याला यशवंतराव चव्हाण महामार्ग सुद्धा म्हणतात, हा दोन मोठ्या शहरांना जोडणारा प्रमुख असा महामार्ग आहे. 2002 मध्ये या महामार्गाचं काम पूर्ण झालं आणि हा महामार्ग वाहतुकीसाठी खुला झाला. हा महामार्ग भारतातला पहिला एक्सप्रेस कंट्रोल्ड एक्सप्रेसवे ठरला. मात्र या महामार्गावरून रोज कित्येक लोक ये जा करत असतात. त्यातल्या त्यात ह्या लोणावळ्या खंडाळ्याचा खडा घाट रस्ता असल्यामुळं बऱ्याच वेळा रस्त्यामध्ये गाड्यांची मोठी रांग लागलेली असते, वाहनं बंद पडलेली असतात, अपघात होतात, ट्रॅफिक जामची अडचण तर या ठिकाणी कायमच झालेली दिसून येते. डोंगराळ भाग असल्यामुळं पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भूस्खलन होतं, दरड कोसळण्याचं प्रमाण सुद्धा मोठं आहे आणि याच अडचणींवरती मात करण्यासाठी MSRDC अर्थात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं Pune Mumbai expressway missing link project आणलेला आहे आणि या प्रोजेक्टमुळं आता लोणावळा खंडाळ्याचा घाट जो आहे हा घाट आपल्याला क्रॉस करायच्या ऐवजी सरळ तो क्रॉस करता येणार आहे आणि हा प्रकल्प जून 2025 मध्ये पूर्ण होणार असल्याचं अलीकडेच MSRDC ने स्पष्ट केलेलं आहे. आता हा नेमका प्रोजेक्ट आहे काय याचीच आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या मार्गाने प्रवास करणाऱ्या हजारो लोकांचा प्रवास अधिक सोयीचा व्हावा म्हणून 2019 मध्ये हा प्रोजेक्ट हाती घेण्यात आलेला होता. हा प्रोजेक्ट 3 टप्प्यामध्ये पूर्ण केला जाईल असं स्पष्ट करण्यात आलेलं होतं. आता याच्यामध्ये 2 पूल आहेत, 2 बोगदे आहेत, 2 केबल स्टेड पूल बांधणं आहे, असे हे महत्त्वाचे टप्पे आहेत. कसा असणार आहे हा प्रोजेक्ट? तर बघा, खंडाळा घाटा अल्याड अवघड आणि अडचणीचा 21.8 किलोमीटर लांबीचा रस्त्याला आता मिसिंग लिंक प्रोजेक्टमुळे 13.3 किलोमीटर लांबीचा एक पर्यायी आणि सोपा रस्ता तयार केला जातोय. आता असलेला रस्ता या प्रकल्पानंतर केवळ लोणावळ्याला जाण्यासाठी वापरण्यात येईल. मुंबईच्या बाजूने या प्रकल्पाची सुरुवात खालापूरपासून होते आणि इथून 6 किलोमीटर रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलेलं आहे. खालापूर टोल नाक्यापासून पुण्याच्या दिशेने जाणारा रस्ता आधी 6 पदरी होता आणि आता तो 8 पदरी केलेला आहे. तर पुण्याच्या बाजूचाही जवळपास 1.75 किलोमीटर रस्त्याचं रुंदीकरण करून 6 पदरी रस्ता 8 पदरी करण्यात आलेला आहे. हे रस्ता रुंदीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि मुंबईच्या बाजूने हा प्रकल्प कसा आहे हे जर का बघितलं तर रुंदीकरण केलेल्या रस्त्यानंतर चालू होतो 790 मीटर लांबीचा पूल. हा पूल बोगद्याला जोडण्यात आलेला आहे आणि हा या प्रकल्पातला पहिला बोगदा आहे जो जवळपास 1.2 किलोमीटर लांबीचा आहे. या बोगद्यातून बाहेर पडताच दुसरा पूल लागणार. हा पूल या प्रकल्पातला सगळ्यात महत्त्वाचा असा भाग मानला जातोय, जो 650 मीटर लांबीचा असणार आहे. हा महत्त्वाचा असण्याचं कारण असं आहे की हा पूल केबल स्टेड असणार आहे. या पुलाच्या सुरुवातीला 165 मीटरचा भाग आणि नंतरचा 165 मीटरचा भाग हा नेहमीच्याच पुलासारखा असेल, पण मधला 320 मीटरचा भाग हा केबल स्टेड असणार आहे. जमिनीपासून या पुलाची उंची 100 मीटर असेल तर यासाठी उभारण्यात आलेल्या खांबांची उंची ही 190 मीटर असणार आहे. हा पूल पुढे या प्रकल्पातल्या दुसऱ्या बोगद्याला जोडतो जो 8.9 किलोमीटर लांबीचा आहे. हा 8 पदरी बोगदा भारतातीलच नाही तर आशियातील सगळ्यात मोठा आणि रुंद बोगदा असणार आहे. लोणावळ्यातील तलावाखालून हा बोगदा जाईल आणि पुढे कुसेगावला हा मूळ एक्सप्रेसवेला जोडला जाणार आहे. या प्रकल्पातील दोन्ही बोगदे बनवण्याचं काम नवयुग कंपनीकडे आहे, तर दोन्ही पूल बनवण्याचं काम हे एफकॉन्स कंपनीकडे. जम्मू काश्मीरच्या चिनाब नदीवरती सुद्धा अशाच प्रकारचा एक पूल या एफकॉन्स कंपनीने बनवलेला आहे आणि या सगळा प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी ही MSRTC वरती आहे. आता या प्रकल्पाचा एकूण खर्च आहे 6,695 करोड रुपयांपेक्षा अधिकचा. आता या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात आल्याचं सांगितलं जातंय. मात्र मधल्या काळामध्ये कोरोना, राज्यामध्ये झालेला सत्ता बदल, लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका या सगळ्या कारणांमुळे या प्रकल्पाची गती थंडावली होती. मात्र आता या प्रकल्पाचं काम 90% पूर्ण झालेलं आहे आणि जून 2025 पासून हा पूल जो आहे सगळ्यांसाठी खुला होईल अशी माहिती MSRTCच्या जॉईंट मॅनेजिंग डायरेक्टर राजेश पाटील यांनी दिलेली आहे. या प्रकल्पातल्या आव्हानाबद्दल बोलताना पाटील साहेब म्हणालेत की यासाठी आम्हाला खोल दरीमध्ये काम करावं लागतंय, तसंच 100 ते 180 मीटरच्या उंचीवरही आम्हाला काम करायचंय. 250 मेट्रिक टनापेक्षा जास्त वजनाचे 8 कॅन्टिव्हिलर उचलून 100 मीटर उंचीवर ठेवण्याचं आव्हान आमच्यासमोर असणार आहे असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या प्रकल्पामध्ये वाऱ्याचा वेग ही देखील एक फार महत्त्वाची अडचण होती. या भागामध्ये साधारण 25 ते 30 किलोमीटर ताशी वेगाने वारं वाहतं. या वाऱ्याचा सर्वाधिक वेग 50 किलोमीटर पर्यंत सुद्धा जातो. मात्र आता जो ब्रिज बांधण्यात येतोय त्यात वाऱ्याच्या वेगाचा आणि ब्रिजच्या उंचीचा विचार केला गेलेला आहे. त्याच्यामुळं 250 किलोमीटरच्या वेगाने वारा असल्यास देखील ब्रिज सुरक्षित राहील. या पुलाच्या कामामध्ये जवळपास 31,000 टन स्टीलचा सुद्धा वापर करण्यात आलेला आहे, तर 3.5 लाख घनमीटर कॉन्क्रीट वापरण्यात आलेले आहे. Missing link project हे नितीन गडकरी यांचं स्वप्न. त्यांनी मुंबई पुणे एक्सप्रेसवेचं काम चालू असतानाच घाटामध्ये बोगदे बांधायचं स्वप्न पाहिलेलं होतं. मात्र त्यावेळेस भारताकडे आत्ता जशी टेक्नॉलॉजी आहे तितकी अत्याधुनिक टेक्नॉलॉजी नव्हती. तसंच आर्थिकदृष्ट्या सुद्धा तो प्रकल्प परवडणारा नव्हतं, पूर्ण करणं अडचणीचं होतं. मात्र आता हा प्रकल्प पूर्णत्वास जाताना आपल्याला दिसून येतोय. हा प्रकल्प म्हणजे इंजिनिअरिंगचं मार्वल असल्याचं सुद्धा बोललं जातंय. हा प्रकल्प मुंबई पुणे या प्रवासाला लागणारा वेळ अर्ध्या तासानं कमी सुद्धा करणार आहे. त्याच्यामुळं या प्रकल्पाचं कौतुक सगळ्यांनाच आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.